शिर्डीजवळील अस्तगाव शिवारात बारा ते सोळा ऑक्टोंबर दरम्यान होणारी शिवमहापुराण कथा देशातील सर्वात मोठी ठरणार असल्याचा विश्वास माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित या भव्य सोहळ्यात प्रसिद्ध प्रवचनकार प्रदीप मिश्रा महाराज पाच दिवस आध्यात्मिक प्रवचन देणार आहेत अस्तगाव माथा परिसरात कथा पार पडणार असून बारा ज्योतिर्लिंग आणि चारधाम दर्शनाचा भव्य देखावा हे प्रमुख आकर्षण अक, ठरणार आहे देशभरातून लाखो भाविक शिर्डी दाखल होण्याची शक्यता आहे ही, ही कथा केवळ धार्मिक सोहळा नसून अध्यात्म आणि एकतेचा उत्सव ठरणार असल्याचं माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले प्रतिनिधी कैलास विखे पाटील माय न्यूज राहता नाही सर्वप्रथम परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांची शिवपुराण कथेचं आयोजन अहिल्यानगरमध्ये प्रथमच अहिल्यानगरच्या इतिहासामध्ये शिर्डी येथे होत आहे किंवा यास्तगाव निर्मळ पिंपरी माथ्यामध्ये होत आहे आम्हाला अपेक्षा नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळेल प्रचंड फोन किंवा प्रचंड मागणी अनेक महिला माता भगिनी सगळे संपर्क करून कसं इथं पोचायचं असे आमच्या कॉल सेंटरला अनेक फोन आले आम्हाला अशी अपेक्षा आहे की आम्ही जे काही नियोजन केलेलं आहे पावसाळ्याचा प्रचंड अडथळा या कथेच्या आयोजनामध्ये आम्हाला झाला पण तरीसुद्धा आमचे सर्व जे आयोजकाच्या सर्व सहकारी होते त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं तर काम शेवटच्या टप्प्यात आहे मला वाटतं उद्या पूर्ण केलं जाईल जवळपास आमचं टार्गेट आहे की पहिल्या दिवशी जी प्रथा राहिलेली आहे की पहिल्या दिवशी साधारण एक लाख लोकं असतात मग ते दुसऱ्या दिवशी दोन होतात मग तीन होतात आणि सोळा तारखेला सांगताच्या कार्यक्रमाला पाच ते सहा लाख लोकं हे अपेक्षित आहेत पोलीस प्रशासन महाराष्ट्र शासनाचे सर्व विभाग सर्वांची आढावा बैठक घेण्यात आलेली आहे आपत्ती व्यवस्थापनाचे सर्व बंदोबस्त स्थापन करण्यामध्ये यशस्वी राहू अशी आमची अपेक्षा आहे अकरा तारखेला महाराज आल्यानंतर महाराजांची मिरवणूक शिर्डी आणि राहता येथे होणार आहे या दोन मिरवणुकी झाल्यानंतर पुढचे पाच दिवस महाराज हे लोणी येथे आमच्या निवासस्थानी मुक्कामाला थांबणार आहेत आणि व्ही आय पीचं सांगायचं झालं तर आम्ही अनेक राज्याच्या मंत्रिमंडळांना सहकाऱ्यांना मंत्रिमंडळाच्या सर्व सन्मान्य मंत्री महोदयांना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने निमंत्रण दिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री महोदय असतील माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील दोन्ही उपमुख्यमंत्री हे सर्वच जण यांनी यायला कबुली दाखवलेली आहे त्यांच्या तारखा निश्चित झाल्यावर त्यांचं देखील नियोजन आम्ही केलेलं आहे तर मला असं वाटतं की एक अभूतपूर्व सोहळा असा या ठिकाणी पार पडत आहे हा पाठीमागचा जो देखावा आम्ही उभं करण्यामध्ये यशस्वी झालो याच्यामध्ये सगळ्यात मोठं जी गोष्ट पाहण्यासारखी आहे अजूनही पूर्ण झालेलं नाही पण जो सेंट्रलचा डोम आहे तिथं आम्ही चार धामची प्रतिकृती निर्माण केलेली आहे आणि दोन्ही बाजूला जे बारा ज्योतिर्लिंग आहेत तर एका डोमच्या समोर सहा आणि एका डोमच्या एका डोमच्या समोर सहा तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये या संकल्पनेतून कुणी आजपर्यंत अशी कथा केलेली नाही देशामध्ये आजपर्यंत कुणी अशा अशी कथा केलेली नाही जे महाराजांचे आयोजक आहेत जे का इथलं काम आहेत त्यांनी देखील हेच सांगितलं की एवढा मोठा मंडप आम्ही कधी सेटअपमध्ये पाहिलेला नाही तर आम्ही ही काळजी घेतो की ऑक्टोबर हिटचा परिणाम येणाऱ्या भाविकांवर होऊ नये पाण्याची व्यवस्था प्रत्येक आलेल्या भाविका शेडमध्ये बसावा ही व्यवस्था जे मुक्कामी राहणार आहेत भक्त त्यांची देखील व्यवस्था बाथरूमची पाण्याची सगळ्या ग्रामस्थांनी आमचे जेवढे या जमीन मालक होते यांनी आपली जमीन या कार्यक्रमासाठी दिली आमच्या परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांनी विहिरीतून पाण्याची व्यवस्था आम्हाला करून दिली तर एक कौटुंबिक सोहळा आहे यामध्ये अस्थगाव निर्मिळ जे ग्रामस्थ असतील किंवा शिर्डी राहता आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघाने राहता तालुका या सर्व परिसरातल्या ग्रामस्थांनी आपला घरगुती कार्यक्रम म्हणून महाराजांची स्वागताची तयारी केलेली आहे आणि या कथेची चर्चा ही कथा संपल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जाईल हा विश्वास आम्हाला होतो काय